त्याचप्रमाणे आपली हुशारी आपल्यासाठी वापरा, आपल्या हितासाठी, आपल्या कल्याणासाठी. तुका म्हणे हित होय तो व्यापार करा, काय फार शिकवावे, कशाला जास्त मी तुम्हाला शिकवू, मी शिकविणारा तुम्हाला कोण आहे? तुम्ही बी देवापासूनच देवाचे स्वरूप आहे, तुम्हाला बी बुद्धी, तुम्हाला बी देवानं आयुष्य दिलेलं आहे, इंद्रिय दिलेली, नरदेह दिलेला आहे, बुद्धी दिलेली, तुम्हाला मी फार काय शिकवू? मी काय शिकायला, मला जे देवानं जसं मला भेटलेले तसं तुम्हाला भेटलेलं आहे, तुम्ही मी काय वेगळी नाहीत, म्हणून मी कशाला तुम्हाला शिकू? तुम्हाला आणि मला सर्वालाच हे वेदानं शिकविलेलं आहे, तुम्हाला आणि मला सर्वालाच हे कृष्णानं भगवद्गीतेत शिकविलेलं आहे, सर्वाला सर्वांना शिकविलेले. शिकायचं काम नाही बुद्धी, ध्यानात घ्या. ज्याच्याजवळ बॅटरी त्याला काय सांगायचं काम आहे की पुढं खड्डे आहे, पाय उचलून टाका, पुढं दगड आहे, जरा उचलून पाय टाका, खड्ड्याहून बरा उचलून ढांग टाका, दिसतंय ना. डोळे बॅटरी अशा माणसाला सांगू नाही जास्त, कोणाला सांगू नाही. डोळे तर बॅटरी त्याला काय सांगायचं, त्याला फक्त माहिती माझ्या मागे या, याला तरी अरे लागे अवघे माझ्या मागे मागे, फक्त या. त्याला शिकायचं नाही, त्याला सांगितल्यावर राग येत असतो बॅटरीवाला आणि डोळ्यावाला, हा पुढं खड्डे आहे, ते म्हणतो का तुला दिसतं मला दिसत नाही का, हा पुढं दगड आलेला आहे, अरे मला बी दिसतो ना. तसं तुकाराम महाराज आपल्याकडून अपेक्षा करतात की आपल्याला बुद्धी, आपल्याला ईश्वराची कृपा आहे, आयुष्य नरदे, आपल्याला बी कळतं पाप काय, पुण्य काय, नीती काय, अनीती काय, धर्म काय, अधर्म काय, आपल्याला कळतं. मी कशाला तुम्हाला जास्त सांगू, तुम्हाला बी कळतं देह वेगळा आहे, देह जड आहे, तुम्ही चेतन आहे, हे तुम्हाला बी कळतं. देव न दिसणार आहे, हे जग दिसणार आहे, दिसणारं खोटं टिकत नाही, न दिसणारं टिकत आहे, ते खरं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला मलाच कळतात आणि तुम्हाला कळत नाही थोडंच आहे, तुम्हाला सुद्धा कळत्यात, फक्त तुम्ही तुमच्या कळण्यावर जागं व्हा, लक्ष द्या. म्हणून करा काय फार शिकवावे असा हिताच्या गोष्टी आपल्या करा, हित होईल असा व्यवहार करा, असं जीवन जगा, असं सामान्यतः उपदेश अहंकार रहित होऊन बाजूला होऊन आपल्या जीवनात हस्तक्षेप न करता तुकाराम महाराज आपल्याला सांगता शिकवितात आणि आपली गुरु बी होत नाही. तुम्हीच करा बाबा, तुम्हाला समज कळत आहे, मी कशाला शिकू, समज शिकून म्हणतात तुम्ही करा. तुकाराम महाराज असे शिकविते सर्व आणि मी कशाला शिकवतो मला बा असं म्हणून बाजूला उभं राहते. अहंकारी गुरु होऊन आपल्या डोक्यावर बसत नाहीत. तुकाराम महाराज करा काय फार शिकवावे, म्हणून असं तुकाराम महाराजाचा उपदेश आहे. तो उपदेश आपण भानुदास बुवा काळे यांच्या वर्षश्राद्धाच्या प्रित्यार्थ आपण ही सेवा इथं संपन्न केलेली आहे. त्यांनी संतांच्या संगतीत थोडंफार आयुष्य घातलेले, थोडंफार शास्त्राचं श्रवण केलेले, सत्कार्य केलेलं आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या मुलांकडून, अपत्याकडून, त्यांच्या घरच्याकडून त्यांची सेवा म्हणून ही माझ्या वाट्याला आलती, तर ती आपण करण्याचे प्रयत्न केले. कारण की आईवडिलाचं जे उत्तर कार्य ते आपण करणं कर्तव्य असतं मुलाचं, ते कर्तव्य त्या मुलाने मुलगा म्हणून बजावलेलं आहे. कारण की जी त्यांची उत्तर क्रिया आहे, कारण की आपण पुराण जर पाहिले तर राम कृष्णादी यांनी देखील आपल्या वडिलाची विधिवत अशी उत्तर क्रिया केलेली असते. त्यांच्या नावानं भजन पूजन, परमार्थातले काही साधनं, अन्नदान आणि काही विधिवत पूजा ही जी काय आपल्या धर्माची संस्कृती धार्मिकता आहे ही आतापर्यंत आलेली आहे, ती आज टिकून ठेवलेली आहे. कारण की आपल्याकडं त्यांचे अनंत उपकार असतात, व्यवहारातले उपकार असतात, शिकवणीचे उपकार असतात, आपल्याला जन्म त्यांच्या माध्यमातून भेटलेला आहे. आईवडिलाच्या उपकाराची काय उतराई व्हावा म्हणून जिवंत असताना बी त्यांची सेवा करावं, त्यांच्या वृद्धापकाळात त्यांना सहकार्य करावं, मदत करावं, त्यांना दवाखाना, त्यांची औषधी किंवा त्यांची जी काही आपल्या वाट्याला येईल ती सेवा आपण केलीच पाहिजे. त्यांना अडचणीत सापडू देणं, कारण आपल्या अडचणीत त्यांनी खूप सहकार्य केलेले, त्याची परतफेड येते. त्यांच्या अडचणीत आपण त्यांच्या वृद्धापकाळात आपण राहिलं पाहिजे उभा. आणि त्यांचा देह सुटल्यानंतर जे उत्तर कार्य त्यांच्यानंतर बी सेवा करण्याची इच्छा असती तर ती ह्या रूपानं करता येते. आईवडील असताना त्यांची आपल्याला शरीर झिजून सेवा करता येते, प्राण कर्म इंद्रिय मनानं किंवा धनानं. आणि ते संपल्यावर बी त्यांच्या सेवेची इच्छा असते की आईवडिलाचा उपकार आहे, आदर आहे, आईवडिलाचं महात्म्य कळालेलं आहे, मग त्यांची सेवा करायची कशी करावं महाराज? तर ती वर्षश्राद्ध करून करा, ती पितृकार्य करून करा, ती कीर्तन करून करा, त्यांच्या फोटोला हार घालून करा, त्यांची पूजा करून करा, त्यांच्यासाठी गोघास काढून करा, त्यांचं नाव घ्या, त्यांचं नाव मोठं होईन जगात, असं काही बी करा. वाढवी महत्व वडिलाचे, वडिलाचा अपमान नाही झाला पाहिजे असं जगा, ही बी त्यांची सेवा आहे. कारण आपल्या जीवनामध्ये कोणी म्हणलं नाही पाहिजे की हे कोणाचं पोरगं काहून असं करायला लागलं. आपण जर वाईट वागलं तर आपल्या आई वडिलाचं नाव जात असते. या स्त्रियामध्ये असतं तसं. जर तिच्याकडून जर व्यवस्थित राहणं झालं नाही, नांदणं झालं नाही तर आई वडिलाचं नाव गेलं म्हणतात. आणि ती जर व्यवस्थित चांगली नांदू लागली, चांगला कोण्याच प्रकारची तक्रार गेली नाही सासऱ्याकडून, तर आई वडिलाचं नाव निघलं म्हणतात. हे जसं स्त्रियामध्ये तसं पुरुषामध्ये बी असतंय की वडिलाच्या माघारी जर कसा वागू लागला, ते फालण्याचं नाही का, कोणाचं ते ते यायचं नाही का, म्हणजे आई वडिलाचं नाव जात असते. म्हणून आई वडिलाचं नाव गेलं नाही पाहिजे, उलट नाव निघलं पाहिजे की त्याचा पोरगा आहे तो असा करायला लागला, त्यानं असं असं केलंय, त्यानं अन्नदान केलंय, त्यानं तीर्थयात्रा केली, त्यानं ग्रंथ वाचलाय, त्याने पारायण केलंय, तो चाली म्हणतोय, तो मृदंग वाजतोय, तो कीर्तन ऐकायला येतो, तो कीर्तन करतोय, तो ज्ञानेश्वरी वाचतोय, माहीत नाही का तो याचा मुलगा आहे.
तो धर्म कार्य करायला आहे, तो समाज कार्य करायला आहे, तो परमार्थातले कार्य करायला आहे, तो पुढाकार घ्यायला आहे, समद्याचे सामाजिक हिताचे कार्य करायला आहे, असं म्हणून वडिलाचं नाव निघलं पाहिजे. ही बी वडिलाची सेवा आहे वडिलाच्या पश्चात. आणि असे अन्नदान करणं, पंगत घालणं, कीर्तन करणं ही बी वडिलाची सेवा आहे पश्चात, त्यांच्या पश्चात. म्हणून सेवेचे अनेक रूप आहेत. तर ही वडिलाच्या नंतर त्यांच्या घरच्यांनी केलेली ही त्यांची सेवा आहे. ही सेवा त्यांना पावन व्हावा आणि आईवडिलाचा आशीर्वाद लागावा. आईवडिलाची संपत्ती असते, आईवडिलाचं शरीर आहे, आईवडिलाची सर्व इस्टेट आहे, सर्व हुशारी ताकद आपल्यापाशी काय ते आईवडिलाचीच मालमत्ता आहे. मग त्यांच्याच मालमत्तेनं त्यांची सेवा केली. गंगेनं गंगेला चूल वाहिल्यासारखी आपण अहंकार घेऊ नये. अहंकार विवर्जित ही साधू संतांची किंवा आईवडिलाची सेवा केली पाहिजे. याला धर्म मानतात. असं धर्म कार्य ज्यांच्या घरात झालेलं आहे आणि असं कार्य जर होत असलं तर वडिलाचा उद्धारच होत असतो, उद्धारच झाला अशी त्याची निशाणी असते. म्हणून आपण हे कार्य करावं, करून घ्यावं, करायचं सांगावं. अशा रीतीनं ही झालेली सेवा पितृदेवतेच्या चरणी समर्पण करून आपण सेवेला इथंच पूर्ण विराम देऊ. जय
विठ्ठल जय जय विठ्ठल जय.